अमरावती जिल्ह्यात नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीची लगबग आता चांगलीच वाढली आहे. राजकीय पक्षांनी रणशिंग फुंकले असून सर्वच पक्ष आता जोरदार तयारीला लागले आहेत. याच पार्श्वभूमीवर युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने महत्त्वपूर्ण कोअर कमिटी बैठक पार पडली, ज्यामध्ये पक्षाचे नेते, कार्यकर्ते आणि बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांची उपस्थिती विशेष ठरली. या बैठकीत आगामी नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीस साठीची रणनीती आखण्यात आली असून महायुतीसोबत मैत्रीपूर्ण लढत देण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. अमरावती जिल्ह्यातील आगामी नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला आहे. बारा नोव्हेंबर रोजी युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने विशेष कोअर कमिटी बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीस युवा स्वाभिमान पार्टीचे अनेक ज्येष्ठ नेते उपस्थित होते. या बैठकीत पक्षाचे बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांनी उपस्थित राहून कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी आगामी निवडणुकांकरिता पक्षाची तयारी, उमेदवार निवड, प्रचार धोरण आणि महायुतीसोबत समन्वय याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. कार्यकर्त्यांनी एकमुखाने निर्णय घेतला आहे की नगर परिषद व नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीस युवा स्वाभिमान पार्टी महायुतीच्या सोबत लढेल. युती संदर्भातील प्रस्ताव महाराष्ट्र भाजपचे प्रदेश निवडणूक प्रमुख तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे पाठविण्यात आला आहे, अशी माहिती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दिली आहे. या बैठकीत सर्वांनी निर्धार व्यक्त केला आहे की आगामी निवडणुकीत युवा स्वाभिमान पार्टी महायुतीसोबत मैत्रीपूर्ण लढत देईल आणि जनतेच्या विकासासाठी ठोस भूमिका मांडेल. आता सर्वांच्या नजरा युवा स्वाभिमान पार्टीच्या या रणनीतीकडे लागल्या आहेत, कारण येणाऱ्या निवडणुकीत या पक्षाचा सहभाग राजकीय समीकरणात मोठा बदल घडवू शकतो.
आज युवा स्वाभिमान पार्टीच्या नगर परिषद आणि नगरपंचायत समिती निवडणुकीसंदर्भात आमची बैठक या ठिकाणी आज संपन्न झाली आणि या बैठकीत ही खरी गोष्ट म्हणजे आम्ही महायुतीत होतो, महायुतीत आहोत आणि महायुतीत राहू. ही निवडणूक आहे खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांची. या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्ता अतिउत्साही कार्यकर्ता आहे. आमची पूर्ण नगर परिषद नगरपंचायतची आमची तयारी झालेली आहे. आम्ही युती संदर्भातचा प्रस्ताव महाराष्ट्र राज्याचे निवडणूक प्रमुख माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्याकडे दिलेला आहे. सन्मानपूर्वक युती जर झाली तर आम्ही युतीतच लढू. त्या कारणाने तरी त्याही व्यतिरिक्त जर युती नाही झाली तर ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे, कार्यकर्त्यांची तयारी आहे, आमची निवडणुकीची तयारी झालेली आहे. होईल.
पूर्ण लढत राहील.
ही मैत्रीपूर्ण लढत आहे, कार्यकर्त्यांची लढाई आहे. अर्थात सर्व अर्थाने या ठिकाणी नगर परिषदमध्ये महायुतीने आतापर्यंत राज्याला जे दिलं तसंच या नगर परिषद नगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा होईल. ही मैत्रीपूर्ण लढत राहील. युतीचा प्रस्ताव बावनकुळे साहेबांना दिलेला आहे आणि तो सन्मानपूर्वक युती होईल अशी आम्हाला खात्री आहे. आणि जर युती नाही झाली तर आमची नगर परिषद नगरपंचायत संबंधित निवडणूक
बारा ठिकाणी निवडणूक.